तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आणि मित्रांनो, आज खुश खबर आहे एक, आणि तुम्ही थंबनेलवरनं बघितलंच असेल. तर सर्वात आधी आपल्या मथुरला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि असाच पळत राहा आणि मालकासाठी आणि आपल्या प्रेक्षकांसाठी असाच पळत जा कायम. आणि मित्रांनो, आज त्याची मित्रांनो मथुरला गिफ्टच दिलेलं आहे. ती म्हणजे आदत मित्रांनो वासरू गिफ्ट दिलेलं आहे मथुरला. ती म्हणजे नाव काय आहे आणि ती मित्रांनो त्याची किती लाखाला घेतलं आहे ते पण आपण सांगणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा आपल्या आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो, त्या वासराचं नाव आहे सर्जा 1001, आदत वासरू आहे. आणि मित्रांनो, त्याची मित्रांनो रक्कम पण चांगलीच आहे. तर चांगली असली तर तुम्हाला तर माहिती आहेच, ती पण पळ पण त्याचा चांगलाच असणार आहे. आणि व्हाईट कलर आहे त्याचा पूर्ण. आणि सगळ्यांना आता चर्चा चालली की नक्की कुठला आनंदी आहे कुठला नाही, ते आपल्याला अनेक माहीत नाही आहे. फक्त एक बॅनर पडलेला आणि बॅनरवर मित्रांनो त्याचं नाव दिलेलं आहे आणि आपल्याला अपडेट पण कळाले आहे की एवढ्या एवढ्या लाखाला घेतलेला आहे. तरी अंदाजे सांगतोय, तर काही सांगता येत नाही. आणि मित्रांनो जास्त पण असू शकतो, कमी पण असू शकतो. तर अखंड महाराष्ट्राला मित्रांनो एड लागले ती म्हणजे हिंदकेसरी पेडगाव मैदानाचं आणि ते आपला मथुर पेडगाव मैदान गाजवा येत आहे. तर मित्रांनो, आपल्या मथुरला गिफ्ट दिलं आहे ती नक्की किती लाखाचं असेल अंदाज म्हणजे, तर मी सांगतो मित्रांनो, आपल्याला अपडेट आलेली आहे ती. तर 4,21,000चं मित्रांनो आपल्या मथुरला ही आदत वासरू गिफ्ट केलेलं आहे. तर मित्रांनो त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याला खूप मोठं गिफ्ट दिलेलं आहे आपल्या राहुलभाईंनी. आणि त्यांच्या पण मित्रांनो पोस्ट पडली आणि तिथं मित्रांनो बॅनर बिनर सगळ्या छापलाय, त्यात आपल्या त्याचं पण नाव दिलं आहे सर्जा 1001 आणि तीच आहे मित्रांनो. आणि खूप त्याला मित्रांनो भारी ती वासरू आहे. त्याची मित्रांनो म्हणजे त्याची तब्येत, त्याची बॉडी पण चांगलीच आहे अशी मित्रांनो, ही पण नाही पण चांगली. तर आपल्या मथुरला गिफ्ट दिले आणि आपल्या मथुरला पुन्हा एकदा वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि असंच पळत राहा आणि असंच मालकासाठी आणि आपल्या प्रेक्षकांसाठी. तर मित्रांनो, आपला पण मथुर येतोय पेडगाव हिंदकेसरी मैदान गाजवायला. तर मित्रांनो चला, व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण की आज आपल्या मथुरचा वाढदिवस आहे. तर मथुरला मित्रांनो शुभेच्छा द्या आपल्या कमेंटद्वारे. तर चला मित्रांनो, भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये.